नमस्कार मंडळी, कशा आहात? मी श्वेता gruhani या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टॉप 20 किचन टिप्स. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. तर आजची आपली पहिली टिप्स आहे, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा, यामुळे आपला वेळ वाचेल. नंबर 2, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. 3, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला, शिजायला वेळ कमी लागेल. 4, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा, यामुळे गॅसची पण बचत होईल, वेळेची पण. 5, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्याची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजवण्यासाठी वेळ कमी लागेल. नंबर 6, भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा 2-3 दिवसासाठी तयार करून ठेवा, यामुळे आपला भरपूर वेळ वाचेल. 7, कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबणार नाही, डोळ्यातून अश्रू येणार नाहीत. नंबर 8, सोलण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यावेत. 9, भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतातच. 10, बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका, त्यामुळे याचा रंग बदलणार नाही. 11, गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे दोन्ही सोपे होईल. 12, लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. 13, सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या. 14, टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि त्यातील बिया बाजूला करा. 15, अनारसे तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारस थापा, यामुळे अनारशाला खूप छान जाळी येते. 16, आल्याचं लसूण पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. 17, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावं. 18, भाजीच्या रस्स्यात मीठ जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. 5 मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रस्स्याचा पेस्ट मिसळावी.
19. शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. 20. करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे ते कोमट पाण्यात बुडवून ठेवा. तर अशाच tips आणि ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामधली आपल्यास कुठली tips आवडली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व यातील तुम्हाला कुठली tips माहिती असतील, जर सगळ्याच tips तुम्हाला माहिती असतील तरी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही जर आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक पण करू शकता. तर आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.